नमस्कार, माझं नाव मंगल. आमच्या शाळेतली कल्याणताईला काल मोबाईल बोलला. त्याला काय मोबाईल बोलला ती का आज सांगणार आहे.
मोबाईल. उन्हाळ्याची सुट्टी होती, म्हणजे शाळेला पण सुट्टी होती आणि मी घरी होते. आई वडील झोपले होते आणि त्याचबरोबर माझे भावंडही झोपले होते आणि मी एकटी विचार करत बसले होते. काय विचार करत बसले होते ते सांगते. कारण की ऊन खूप वाढला होता आणि त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीचं घर खूप दूर होतं, म्हणून मी पण त्याच्या घरी गेले नाही आणि ती पण माझ्या घरी आली नाही. म्हणून मी विचार करत बसले काय करावं. पण तेवढ्यातच आवाज आला, कल्याणी, ए कल्याणी. मी उठून इकडे तिकडे बघू लागले, तिथे तर कोणीच नाही. बाहेर बघितलं, आई पण झोपली आणि वडील पण झोपले. मी काकूला म्हटलं, काकू तुम्हाला हाक मारलीस का गं? काकू म्हणाली नाही. मग मी मध्ये जाऊन बसले. पुन्हा आवाज आला, कल्याणी, ए कल्याणी. इकडे तिकडे बघू लागले तेव्हा मॅजिक झालं. मॅजिक काय झालं ते सांगते. अक्षरशः मोबाईल आहे ना, त्याला डोळे फुटले होते आणि तो हसत होता. मग मी त्या मोबाईलकडे जाऊन बसले आणि तो मोबाईल तर बोलू लागला. तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हणजे आपल्याला मोबाईलच हाक मारत असेल. हां, मग मोबाईल बोलू लागलं, कल्याणी खूपच वाईट. मग मी म्हणाले काय? मग मोबाईल म्हणाला, आता बघ, उन्हाळ्याची सुट्टी आहे, तुझ्या शाळेला सुट्टी आहे आणि तू तर एकटी घरी बसली आहेस. मग तू खूपच वाईट आहेस. तू मोबाईल घेतला पाहिजेस ना, ते पण नाही घेतला. छे, तू माझ्याकडून खूप माहिती घेऊ शकतेस. अरे बापरे, मी म्हणाले. मग पुन्हा मोबाईल म्हणाला, कल्याणी, मला तुम्हा माणसांविषयी एक तक्रार सांगायची आहे. जर तुम्ही हळू जरी बोललात तर मी माझं बरोबर काम करतो, म्हणजे इथला आवाज तिथे पोहोचवतो. पण तुम्ही माणसं एखाद्या गल्लीत उभारून जोराजोराने बोलता, तेव्हा तिथले माणसं म्हणजे जो माणूस बोलत आहे ना त्याच्याकडे बघतात. तेव्हा मला हे तर माहीत नाही त्या माणसाला लाज वाटते की नाही, पण मलाच लाज वाटते. कल्याणी, एक सांगायचं आहे, मी तुझा मित्र आहे आणि हां, जर आता शाळा सुरू झाली ना तेव्हा तुझे गुरुजी तुम्हा सर्वांना वेगवेगळे विषय देतात, तेव्हा तू माझा उपयोग करू शकते. कसं सांगते, यूट्यूब आणि गुगल हे दोन माध्यम असे आहेत की तू जर ह्याच्यावर काही पण सर्च केलंस तर तुला त्याच्याहून खूप सारी माहिती मिळेल आणि तू मिळवू पण शकतेस, कारण की ते अगदी सोपं आहे. आणि तुझी गुरुजी तर खूपच छान आहे. तुला एकटीला नाही तर सर्वांना खूप खूप प्रेरणा देतात. आणि हा, मी तुझा मित्र आहे म्हणजे मी पूर्णच खरं बोलेल असं नाही. आता तर तुला कळतंच काय वाईट आणि काय चांगलं, म्हणून माझा अतिवापर पण करू नये. अरे हां, तू शहरात तर गेली असेल ना, म्हणजे मुंबईत. अजय, माझा अर्थ असं नाही की फक्त मुंबई, म्हणजे वेगवेगळे शहर, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तिथल्या माणसांना चष्मा लागलेला असतो. त्याचबरोबर तिथल्या मुलाबाळांना पण चष्मा लागलेला असतो. पण आपण जर गावात बघितलं तर कुणाला पण नसतो. काहींना असतो, पण ते फक्त मोबाईल बघितल्यामुळे. आपण जर जास्त मोबाईलचा अतिवापर केला तर ते तर होणारच, कारण की त्यामुळे आपले डोळे खराब होणार. मी म्हणाले, अरे बाप रे, असं आहे का? मग मी म्हणाले, मोबाईल दादा, आता बघा, आम्ही जरी मोबाईलचा अतिवापर केला तर मोबाईलचा अतिवापर जर केला तर डोळे कसे खराब होणार? मग मोबाईल म्हणाला, तुम्ही मुलं मोबाईलचा अतिउजेड करता, म्हणजे ते असतात ना ते, आणि त्यामुळे तुमचे डोळे खराब होतात. मी म्हणाले, बरं बरं. आणि मी म्हणाले, आपण जर खेडेमध्ये जास्त कुणाकडे तर मोबाईलच नसतो. एखाद्या घरामध्ये म्हणजे जास्त घरामध्ये एकच मोबाईल असतो आणि शहरामध्ये जर गेले तर प्रत्येकाकडे मोबाईल असतो, असं मोबाईल म्हणालो. मग मी म्हणाले, अरे बापरे, असं आहे का? अरे बापरे, मी तर वडिलांना सांगणार, वडील मी जेव्हा म्हणेल ना मला खूपच गरज आहे तेव्हाच मला मोबाईल द्या, मला असं कधी पण मोबाईल देऊ नका. मग तेवढ्यातच मोबाईल म्हणाला, ठीक आहे, आत्ता थांबतो मी, खूप बोललोय, तुझी आई तुला हाक मारत असेल. धन्यवाद.
छान. आणखी छान कल्पकता वापरता आली असती. आणखी थोडंसं त्यामध्ये आणखी मजेशीरता आणता आली असती. काही हरकत नाही, पण खूप छान. म्हणजे काही प्रसंग घडतात मोबाईलमुळं, ते प्रसंग सांगता आले पाहिजेत. ते मग ते कसे घडतात, तर मोबाईल सांगतोय की अरे हे असं न करता असं करायला हवं, माझा असा वापर करायला हवा. आता तुम्ही फोनवर बोलत आहात तर मोठमोठ्यानं बोलण्याची आवश्यकता नाही, तरी पण तुम्ही मोठ्यानं बोलता, म्हणजे मोबाईलनं असं सांगायला हवं होतं. काही हरकत नाही, छान.